यानंतर बातमी पाहूयात पावसाची, कारण गेल्या आठवड्यातील हवामान पाहिलं असता सांगली आणि कोल्हापूरकडे जोरदार पावसाच्या सरी बरसल्या होत्या आणि त्यानंतर काही ठिकाणी गारपीट देखील झाली होती. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि इतर भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या होत्या. एकंदर हवामान प्रणाली पाहता विदर्भात कमी दाबाचा पट्टा दक्षिण पूर्व भागापासून दक्षिणेकडे जात आहे. त्यामुळे पावसाचे ढग आजही विदर्भात दिसत आहेत. गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तीव्र पाऊस आणि गारपीट येण्याची शक्यता आहे. आता धाराशिवच्या दक्षिणेकडील भागात काही नवीन ढग निर्मिती होतीये, पण त्यामुळे विशेष मोठा पाऊस होणार नाही. दक्षिणेकडील भागात तुरळक ठिकाणी हलक्या सरी किंवा थेंब होऊ शकतात. बाकी राज्यात पावसाचं ढग नाही. एकंदर राज्यात पावसाचं वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. पहा, मंगळवार दिनांक 29 एप्रिलच्या हवामान अंदाजानुसार गोंदिया, भंडारा, गडचिरोलीमध्ये वादळ आणि पाऊस होऊ शकतो. तसेच कोल्हापूर, बेळगाव आणि काही पश्चिम विदर्भ भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाट होऊ शकतो. बुधवार दिनांक 30 एप्रिलपासून गडचिरोली, चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता आहे. गोंदिया, भंडारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास गडगडाटी पाऊस होऊ शकतो. शुक्रवार दिनांक 5 मेच्या हवामान अंदाजानुसार विदर्भाच्या पूर्व भागात पावसाची हलकी चढ उतार होईल. कोल्हापूर आणि इतर पश्चिम भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाले तर थोडा गडगडाट होऊ शकतो, पण विशेष पावसाचा अंदाज नाही. राज्यभर तापमान अधिक राहण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात काही भागांमध्ये 40 अंशापेक्षा अधिक तापमान राहण्याचा अंदाज आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार 5 मे पर्यंत दरम्यान राज्यातील वातावरणात बदल होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.